चला तर मग आज बनवूया आपण मस्तपैकी अशा गव्हाच्या कुरडया. तर एका खास ट्रिकने आपण ह्या कुरडया बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी बनवणार आहे दोन किलो गव्हाच्या कुरडया. ते गहू मी दोन किलो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे गहू आहे ना पाच दिवस भिजवायचे आहेत. तर याचं पाणी आपल्याला रोज बदलायचं आहे. रोज संध्याकाळी याचं अगोदरचं जे पाणी आहे ते पूर्ण काढून टाकायचं आहे आणि त्यात दुसरं पाणी टाकायचं आहे. तर इथे मी असं करत पाच दिवस हे गहू भिजवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर कुरडया आंबट पाहिजे असेल तर तुम्ही सहा ते सात दिवसही हे गहू भिजवू शकता. तर हे बघा पूर्ण इथे आपले आता पाच दिवस झाल्यानंतर इथे मी गहू आता वाटायला घेतलेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला हे गहू थोडं थोडं पाणी टाकून काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला गहू वाटून घ्यायचे आहेत. फार जास्त त्याला बारीक पण नाही करायचं आहे. आणि आपली जी खरी ट्रिक आहे तीही आहे, आपल्याकडे कु अशी कुठलीही एक वायराची पिशवी असते बघा, कुणाच्याही घरात नसेल तर तुम्ही आणू शकता विकत. खूपच सोप्या पद्धतीने याच्या कुरडया तयार होतात आणि चीक पाडायला खूप मदत होते याची. तर ह्या पिशवीमध्ये असं पूर्ण जो आपण
पूर्ण यामध्ये पिशवी
टाकून घ्यायचे आहेत आणि टाकता क्षणी तुम्हाला दिसेल की पूर्ण चीक जो आहे तो अजिबात काही न करता गव्हापासून वेगळा होतो. हे बघा अशा पद्धतीने आणि अलगद हाताने आपल्याला दाबून दाबून हा चीक पूर्ण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन ते तीन पाण्याने जोपर्यंत याचा जो चीक आहे तो निघतोय तोपर्यंत आपल्याला याला पाणी टाकून टाकून असं अलगद हाताने चोळत त्याला चिकाला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने दाबून काढून घेतलेला आहे आणि हा चीक वेगळ्या भांड्यात काढायचा आहे. पुन्हा यातच खाली भांड्यात पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये पिशवी अशी डुबून डुबून आपल्याला सगळा चीक जो आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि अजिबात ह्या गव्हामध्ये ना थोडासुद्धा चीक राहत नाही आणि गहू जे आहे ते असे एकदम क्लीन दिसतात आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे चार पाण्याने गहू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा अलगद हाताने आपल्याला चोळून हे स्वच्छ करायचं आहे. हे बघा पिशवी त्या पाण्यामध्ये अशी डीप करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने.
आणि आपल्याला कुठल्याही भांड्याचा जास्त पसाराही नाही होत आणि खूपच सोप्या पद्धतीने आणि खूपच पटकन हे गहू आपण गव्हापासून जे आहे चीक ते आपण तयार करून घेतो. आणि सर्वात शेवटीला जे आहे तर त्याला आपण कपड्याच्या साहाय्याने गाळून घेता येते. यात अजिबात गव्हाचा कण सुद्धा या चिकामध्ये येत नाही. तर जे त्याचं जे तांबट रंगाचं जे पाणी असतं ते सुद्धा आपल्या मिठाच्या जे पा आपण मीठ जे टाकतो त्याने ते पूर्ण निघून जाते. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. आणि हे असं शेव शेवटी जे सगळं चीक आपल्याला कपड्याच्या साहाय्याने असं गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये त्यावर झाकण ठेवून आपल्याला दुसऱ्या दिवशी हे बघा असं जे वरती पाणी असतं ते काढून टाकून द्यायचं आहे आणि परत पाणी टाकून त्याला दुसऱ्या दिवशी ठेवायचं आहे. जर तुम्ही दुसऱ्याच दिवशी कुरडया करत असाल तरीही चालते, दोन दिवस ठेवलं तरीही चालते. तर इथे मी एक पातेलं चीक आपला तयार झाला होता, तर मी यामध्ये दीड पातेलं पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्याच पातेल्याने दीड पातेलं पाणी ठेवलेलं आहे आणि चार चमचे त्यात मीठ टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये चीक जो आहे तो असा हलवत हलवत पूर्ण टाकून द्यायचा आहे, कारण की त्यामध्ये खाली ज्या गुठळ्या बसतात त्याने आपला चीक जो आहे तो खराब होऊ शकतो. त्यामुळे पूर्ण गुठळ्या अगोदर फोडून घ्यायच्या आहे आणि मगच त्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे बघा मस्तपैकी असं इथे आपला चीक तयार आहे. तर इथे आता मी कुरडया टाकून घेते सर्व. हे बघा, आणि तुम्हाला हवं असेल तर एक एडा टाकू शकता तुम्ही किंवा दोनही राऊंड असे टाकू शकता. तर मी इथे एक एकच राऊंड टाकून घेतलेले आहे. आणि हे बघा माझ्या पूर्ण शंभर कुरडया बनून तयार झालेल्या आहेत. आणि हे बघा कुरडया माझ्या वाळल्या पण नाहीत, पण मी त्या तुम्हाला तळून दाखवतीये. आणि मस्त अशा छान फुलून आल्या होत्या या कुरडया. आणि पूर्ण जर या कडकडीत वाळल्या तर खूपच अजूनच जास्त फुलतात. तर मी व्हिडिओसाठी ह्या थोड्याशा आंबट ओल्याच मी तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूपच सोपी ट्रिक आहे ही आणि इतरांनाही शेअर करा. हे बघा पूर्ण इथे अशा ओल्या राहिल्या होत्या या कुरडया, म्हणजे एकच दिवसात मी तुम्हाला ती तळून सुद्धा दाखवलेली आहे. आणि छान कढई भरून ह्या कुरडया तयार होतात. हे बघा इथे पूर्ण ओल्या अशा मध्ये राहिल्या होत्या, तरी पण मी तुम्हाला ते तळून दाखवलेले आहे. आणि चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.